नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रियाही नोंदवा. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीतील महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्याचा प्रचार काल सायंकाळी पाच वाजता संपला. या अकरा मतदारसंघातील दोनशे अठ्ठावन्न उमेदवार जे निव निवडणूक रिंगणात आहेत त्यांच्या भवितव्यावर उद्या ई व्ही एम मशीनमध्ये मतदार शिक आपलं त्यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून मत देतील आणि त्यांचं भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंद होईल आणि मग ते थेट चार जूनला ई व्ही एम मशीनमधून कोणाला कोणी कोणाला किती मतदान झालं याची आकडेवारी आपल्याला समजून येईल आणि मग आपल्या मतदारसंघातून कोणत्या पक्षाचा, कोणत्या युतीचा की आघाडीचा उमेदवार विजयी झाला हे कळायला आपल्याला चार जूनची संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. या अकरा मतदारसंघा सर संघापैकीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, हात सात कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, माढा, बारामती, सोलापूर, धाराशिव, लातूर या मतदारसंघांचा समावेश आहे. या अकराही मतदारसंघात <clears throat> Sangli अपवाद वगळता सर्वत्र महायुती आणि महाविकास आघाडी अशा दुरंगी लढती पाहायला मिळत आहेत. काल रात सायंकाळी पाच वाजता प्रचार संपल्यानंतर आता मतदार आणि त्यांचे समर्थक हे गाठीभेटी घेऊन प्रचार आपलं सुरूच ठेव ठेवतील. आजची रात्र तर सर्व प्रत्येक उमेदवाराला काळरात्र वाटल्यासारखी वाटणार आहे आणि या रात्रीत कोण काय कुठल्या मतदारांच्या गटाला, एखाद्या वस्तीला वेगळं अशी भेट देऊ देऊन एक गठ्ठा मतदान आपल्याला कसं पडेल याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्या विरोधातील उमेदवारही त्यांच्यावर लक्ष ठेवून असणार आहे. या अकरा लढतीपैकी सर्व सर्वाधिक म्हणजे पूर्ण देशाचंच लक्ष असेल ते बारामती येथील महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे आणि महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवार सो सुनेत्रा पवार या दोघी नणंद भावजयांच्या लढतीकडे. येथे राजकारणात जवळपास पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ असलेले शरदचंद्र पवार आणि त्यांचे सख्खे पुतणे अजित पवार या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असेल. मग येथील मतदार ज्यांनी या परिसराचा विकासाला विकासाची मुहूर्तमेढ रोवली त्या शरदचंद्र पवारांना की शरदचंद्र पवारांच्या सहकार्यानं पुढं विकासाला वेग देणाऱ्या अजित पवार यांच्या प मागे उभे राहते हे पाहणं पण लक ह्या याकडेही सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. त्याचबरोबर दुसरी अशीच नाते संबंधातली लढत असणार आहे ती चाळीस धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात. येथे महायुतीतून भाजपतून राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवलेल्या सो अर्चना पाटील आणि महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार आणि आत्ताचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची ओमप्रकाश राजे निंबाळकर व सो अर्चना पाटील यांचं नातं म्हणजे सख्खे चुलत दीर भावजय असं आहे. येथेही दोन्ही बाजूनी अगदी प्रचाराची टाईट फिल्डिंग लावली गेलेली होती. मात्र या मतदारसंघात सर्वात कळीचा मुद्दा ठरणार आहे तो मराठा आरक्षण आंदोलनाचा, आंदोलन समर्थकांच्या मताचा. आणि हे समर्थक खुलेआम परवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेलाही उपस्थित होते. आजही ते त्यांच्या ज्या काही सामाजिक माध्यमावर पोस्ट टाकत आहेत त्यातून त्यांचा रोष काळा दिन पाळा असं आव्हान करणाऱ्या राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर आहे आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी सो अर्चना पाटील या महायुतीच्या उमेदवार म्हणून येथे आहेत. त्यामुळं या मतदारसंघात लढत तर अगदी काट्याची होणार, पण विजय विजयाचं माप मतदार फोनपे असणाऱ्या ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याच पारड्यात टाकतील असा आत्तापर्यंतचा तर अंदाज आहे आणि असं चित्र आहे. मात्र पाटील घराणं हे राजकारणातलं जु जु जुनं असं घराणं आहे आणि निवडणूक जिंकण्यासाठी अगदी कुठल्याही तरा स्तरावर जाऊन ते आपल्या बाजूनं मतं वळविण्यात हात त्यांचा हातखंडा आहे. कारण दोन हजार चारच्या विधानसभा मत निवडणुकीत ज्यावेळेस डॉक्टर पद्मसिंह पाटील व अपक्ष उमेदवार भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर अशी लढत होती, त्या दिवशी ऐन मतदानाच्या सकाळी पहाटे एक दैनिकात पवनराजे व पद्मसिंह पाटील यांच्या दिलजमाई असं वृत्त छापून आणून बराच काळ संभ्रम निर्माण केला होता. आणि या संभ्रमामुळंच दिग्गज असे महाराष्ट्रातील नेते म्हणून नाव असलेल्या पद्मसिंह पाटील यांना अवघ्या चारशे चौ चौऱ्याऐंशी मतांनी त्यावेळी विजय मिळाला होता. तर असो, अशा क्लब हातखंडे अनेक उमेदवार वापरत असतात. त्यात कोणाला यश मिळतं, कोणाला अपयश मिळतं. मात्र मतदार राजांनी अशा संभ्रम निर्माण करणाऱ्या अफवांकडं दुर्लक्ष केलं पा केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघातील मतदाराशी नाळ असणारा, मतदाराशी सतत संपर्क संपर्कात असणारा आणि आपल्या पदाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाच्या विकासाकडे, अडीअडचणीकडे लक्ष देणारा उमेदवाराला मतदान कराय कराय करावं असं आपले अण्णा हे चॅनल आपणा सर्वांना आव्हान करत आहे. त्यात यात आणखी दोन लढती पण दोन्ही मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत असे आहेत. एक आहे सोलापूर की जिथं आमदार प्रणिती शिंदे काँग्रेसच्या उमेदवार असून त्यांची लढत भाजपचे आमदार राम सातपुते यांच्याशी होत आहे. आणि इकडे लातूरला विद्यमान खासदार भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे अशी लढत होणार आहे. आणि या दोन्ही लढती तशा चुरशीच्या होत आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.